झाला कार्यक्रम, कार्यक्रम झाला आहे. तिथे मला या रूटला आहे ना, तेच एक भीती असते, कारण की R15च्या चैननी धोका दिला आपल्याला, चढतच नाही आहे वरती पहिल्या फर्स्ट गिअरवरती. पण तिचे काय झालं, लूज पडली ती चैन, आवाज करते एकदम जोरात, ठाट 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 ठाट. मी कोणाच्या तरी रीलमध्ये फेमस, कोणीतरी माझ्या रीलमध्ये फेमस, तेच चालणार आहे. I guess, कारण की मी समोर आलो, मला दिसलं नाही आणि आणखीन आलेला पण नाही, पण पाऊस जोरात आहे. स्वागत आहे सगळ्यांचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आज संडे, म्हणजे आणखीन एक राईड, पण आज थोडासा प्लॅन फिसकटलाय, कारण की लवकर जायचं होतं 5-5:30ला उठून, पण मल्लेशचे फोन येऊन गेले. टोटल 8 फोन आले होते. त्याच्यानंतर व्हॉट्सअपवरती पण कॉल केला, एक इन्स्टाला पण केला, पण मला अचानक जाग आली 6:30ला, तेव्हा मी चेक केलं तर त्याला कॉल बॅक केला, म्हणलं जाऊ, तर म्हणतो ठीक आहे जाऊ. पण मला नाही वाटत तिथं जायचं होतं आपल्याला, एक 100-125 किलोमीटर लांब होतं, वाटत नाही तिकडं जाता येईल, कारण की त्याला परत येऊन काही काम आहे. मग आपण एक जवळची ट्रिप करू. तिथनं मच्छर किती उडतील निघाले, घर करून ठेवलंय. स्टार्ट करतो आणि ग्लव्स घालता येईल. Safety is important. सेफ्टीपेक्षा हात जे काळे पडतात ना त्याच्यासाठी मी घालते, पण दोन्ही पण आहे, हात पण काळे नाही होत. माझ्या फॉसिलच्या वॉचमध्ये किती वाजले? 7:15. 5ला जायचं होतं, 2-2.25 तास लेट झालो आपण, पण ठीक आहे. मल्ल्यामुळं थांबावं लागतंय अर्धा तास, कारण की माझं 7लाच उरकलं होतं आंघोळ वगैरे करून. ठीक आहे, मीच फोन नव्हता उचललेला, माझी चुकी आहे. या पॉईंटला भेटायचं ठरवलं होतं, पण मल्लेश तर काय आणखीन आलेलं नाही. 7 वाजता कॉल केला होता, 15 ते 20 मिनटं लागेल बोलला, आणखीन नाही आलेला. कॉल केला तर म्हणतो 5 मिनटात येतो, अजून निघालेला नाही घरून, तर 5 मिनटात येतो. कसा 5 मिनटात येतो चेक करतो. मी कॉल लावलेला आहे 2 मिनटं अगोदर, आणखीन 3 मिनटात कसा येणार आहे मला तर काही वाटत नाही, कारण त्याचं घरी इथून आणखीन 7 किलोमीटर आहे. आपल्याला जायचं होतं matheran ला, जे 105 ते 110 किलोमीटर आहे. आता बघू मल्लेशवरती येतो काय बोलतोय. नाही झालं तर आपण lonawala ला जाऊ, तसं काय नाही, पण चला matheran ला गेलं तर चांगलंच आहे. हो बघा, अरे खरंच बाई ना, गोप्रो वगैरे चार्जिंगला लावला, सगळं सेटअप करून ठेवला. 1:30ला उठलो पण मी परत, म्हटलं चार्ज झाला असेल आता गोप्रो बंद करतो, आणि झालेला होता. ते काय झालं, मोबाईल त्याचं सायलेंटचा आहे ना तो तसंच राहिला, त्याला सायलेंट म्हणजे व्हायब्रेशनवरती होता, काय कळालंच नाही मला. वन प्लसचा आहे ना 12 लय खराब आहे, एकदम कमी व्हायब्रेट होतो, कळतच नाही. त्याच्यावर ठेवलं जरी असेल ना टेबलला तरी पण ते कळत नाही. कुठं जायचं सांगा आता?
किती लांब आहे तेव्हा तिथून? 50 ते पुढे जाऊ की matheran ला
हा ठीक आहे.
जायचं का? चला, मल्लेश तयार झालेला आहे.
रस्ता बघ ना पहिला.
मॅपने चेक केलं मी, इथून तर असंच आहे सोमाटणे फाट्याहून.
चला.
चला,
नाश्ता बिस्ता करून आला काय तू?
नाही कशाचं काय नाश्ता बिष्टा काय नाही केलेलं, डायरेक्ट आलोय.
आलं ना, रात्री 12 वाजता आलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
काय विषय नाही ना? चल मग सुट्टीवरती आहे ना.
सुट्टीवर आहे आज.
संपला विषय. अरे मी रात्री 1:30ला झोपलोय, ते पण बळबळ एकदम म्हणलं आता झोपा.
काय मी 2ला झोपलोय, झोपच येत नव्हती खरं तर.
हा का?
म्हणलं आता काय कुठे गेल्यानंतर लागलं तर अवघड होईल मग.
हा, परत झोप नाही म्हणजे रात आता निघाल्यावरती झोप येईल. Matheran is on baby. हा एक टू व्हीलर यूज करण्याचा, वापरण्याचा फायदा आहे. फोर व्हीलरसाठी टोल आहे, थांबा तिकडं थांबा इकडं थांबा, टोल भरा 50-100 रुपये, टू व्हीलर निघून जाणार. पण जेव्हा पाऊस येईल तेव्हा कळेल की टू व्हीलरचे फायदे आणि तोटे काय आहे. प्रत्येक गोष्टीचे फायदे आहेत तर काही गोष्टी म्हणजे त्याचे तोटे पण आहेत. गाई निवांत बसली. हे झाला कार्यक्रम, कार्यक्रम झालाय. इथं मला या रूटला आहे ना तेच एक भीती असते, कारण की आपल्याला वाटतं गावागावातनं चाललाय म्हटल्यावरती एक बारीक रूट असेल काहीतरी, पण हा बारीक नाही, मेन हायवे आणि याला मध्ये मध्ये पॅचेस आहेत, तिथून आपण युटर्न वगैरे करू शकतो. ते अवघड आहे. आता एखादी चुकीचा ठोकली होती, कार्यक्रम झाला होता. मध्येच प्लॅनमध्ये चेंज झाला होता की आपल्याला जायचं टायगर पॉईंटला, त्यामुळे मी काही मॅप वगैरे चेक केला नाही, डायरेक्ट आलो इथं लोणावळ्यात. आणखीन तर ब्रेक नाही घेतलेला. आपल्या जवळपास जसं मी लावलं होतं 47.3 किलोमीटर झालेत, पण मला वाटतंय 50 टोटल झाले असेल आपल्या घरापासून, कारण की आपण नंतरून हे लावलं होतं, ट्रिप टू सेट केली होती. तर मल्लेशचं म्हणणं आहे की थांबायचं नाही आहे, कारण की गर्दी असेल पॉईंटला. आणखीन तर फक्त 8:15च झालेले आहेत, मला तर नाही वाटत तेवढी गर्दी असेल म्हणून. पण ठीक आहे, नाश्ता करू, एकदा मॅप चेक करतो, कारण की मॅप चेकच नाही केलेला. आणखीन 50 किलोमीटर आहे, पण आपण ज्या रूटने जायचं आपल्याला त्याच रूटने आहे का नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. आत्ता सध्या आपण मेन लोणावळ्यात आहे. नाश्ता करा, नाश्ता करायचा आहे.
सगळे बायकर्स इथं थांबलेले आहेत. अरे एक मी फेमस थोडीशी रील व्हायरल झाली त्या गाडीची, हार्ले डेव्हिडसन. मला पण समोरून वाटलं तिथं पाहिली का एक थंडरबर्ड होत, थंडरबर्ड नाही मिटिओर आहे, त्यांनी हार्ले डेव्हिडसन सारखा केलाय पुढून समोरून. तिथं लागली त्या डिझायरच्या तिथं. चला काय खायचं, पोहे. पोहे
डाएटवर आहे ना.
या साईडला पोहे काय भेटतच नाही वाटतं. शेजारी एक स्वीटम होतं, त्याच्यामध्ये गेलो होतो, तिथं तर पोहे नाही. मग ढोकळा बडवला. त्याच्यानंतर इकडं पाहिलं तिथे पोहे भेटतात म्हणून त्याच्यानंतर येऊन थांबलो. मल्लेशची खायची होती, पोहेच खायचे, पोहेच घेऊ आता. आता हात मस्त टॅन होतील. पलीकडं मी R15 बघितली, जसं हॉटेलमधनं निघालो तशी मी म्हणतो चला इकडं गाडी लावली होती आपली, तिकडं कशी काय गेली. नंतर इकडं चेक केलं, म्हणलं लावली पण असेल, कारण की तिकडं थांबलो होतो आम्ही. पण ह्या हॉटेलला अन्नपूर्णा भोजनालयाला थांबलो होतो, पोहे भेटतील चांगले म्हणून. पोहेला तर काय घंटा पण चव नव्हती. जे सांबर टाईप काय जे ते देतात ना ते दिलं होतं, याचं काय म्हणतात त्याला मिसळचं, त्याला पण चव नाही. आणि पोह्यात मीठच नाही, शेंगदाणे वरतून टाकल्यासारखे. काय बोलायचं आता. लास्ट टाइम पण इथे रिक्षा पलटी झालेली तशीच होती. घेऊन जा भंगारमध्ये टाका विकून, आता काय राहिलंय तिथं. R15च्या चैननी धोका दिला आपल्याला, चढतच नाहीये वरती पहिल्या फर्स्ट गिअरवरती. पण तिचे काय झालं, लूज पडली ती चैन, आवाज करते एकदम जोरात, ठाक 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 ठाक. काय करावं, इथे तर चढतच नव्हती, फर्स्ट गिअरला पण चढत नाही. म्हणलं मी काल करण करण चाला, ते म्हणते की नाही आज उशीर झाला होता त्यामुळं. आला का आवाज? थांब यांना जाऊ दे, मोठी गँग आहे. बधीर आहेत का? तिन्ही लेन पकडून चाललेत, तिन्ही लेन पकडून चाललेत. काय पुढच्यानी? हा आपल्यापेक्षा जास्त कारवाल्यांचे फाटलेले, कारण की डायरेक्ट क्लच प्लेट जाते. इतका वास येतो ना क्लच प्लेट गेलेला, जळालेला, दूर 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 वास येतोय. सगळ्या ह्याच आहेत, काय म्हणतात त्याला, ओमनी नाही, इको, इको आहेत सगळ्या, इको. मागं पण दोन चार इको आहेत, नुसते हॉर्न करतात, आम्हाला जाऊ द्या, आम्हाला जाऊ द्या, आमचे लागतील नाही. म्हणून मी साईड साईडने चालवतोय थोडं. जाऊ दिला का हॉर्न.
काम पते झाले गाड्यांचं नुसतं. आका थांबलाय इकडं, आका बया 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 बया, जाम जाम सगळं जाम. मल्लेश कुठे गेला? जस्ट वरती पोहोचलोय आणि इतक्या गाड्या आहेत की चला पार्किंग करण्यासाठी 15-20 मिनटं गेले की कुठं जायचंय. खाली गेलो तर ते म्हणते कार पार्किंग आहे. परत वरती आलो. आता ह्याच्यानंतर कळेल की कुठे जायचंय, कुठला पॉईंट चेक करायचा आहे. गर्दी तर भरपूर आहे, आणखीन माणसं येते ते ज्यांच्या गाड्या चढल्या नाही वरती ते येतील थोड्या वेळात. Let's see. पावसाचं काय अजून नामोनिशान नाही. पाऊस आला तर वेल अँड गुड. जाते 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 गडीच्या थंड हवेचं ठिकाण, थंड हवेचं ठिकाण, सगळे घामाघूम येते ते गप्पा गप्पा.
आणि चड्ड्या वल्ल्या व्हायचा टाइम झाला आता फार.
माझी नाही, याला मी आता गेला होता तिकीट काढण्यासाठी घामाघूम म्हणून येतो आंबट चिंबट वास सोडतो. कशाचं थंड हवेचं ठिकाण, आणखीन तो गरमच होतोय. बघू वरती जाऊन, वरती जायला म्हणजे राहायला पण जागा आहे वाटतं.
हा सगळं आहे आता बघ ना पुढे.
राहायचं का?
40 काय
40 काय मिठा लागतंय का?
खट्टा मीठा.
खट्टा मिठा लागतंय.
घे ना मग, बघू कसं आहे, ट्राय करू.
मला मी तर नाही खाणार, तुला घेऊ. खाणार ना तू?
काय तू अर्ध का एक फाकडे तू का?
नाही मला नाही.
जास्त आंबट पण नाही, गोडच आहे.
हा का, घ्या बरं एक
द्या बरं एक द्या.
ट्राय करू. इथून एंट्री आहे. त्याला एवढी गर्दी वाटलं नव्हतं, जास्तच आहे.
ना आता पोरांची शाळा पण भरायला आलेत ना जवळजवळ, म्हणून
हा त्यामुळं सगळं लास्ट लास्ट दिवस आहे काय. अरे ह्याचा दिवस आहे, पगारांचा दिवस चालू.
फाकड्याचा फोटो काय कळायला गेलं नेमकं ते हाय.
काय म्हणतात पण याला? याला चार फळ.
चार पण मराठीत त्याला कमरक बोलतो.
हा का, बी असते का त्यात?
हे आवळ्यासारखं वाटतंय एकदम, आवळ्यासारखं.
Let's try. आता इथं तीन ऑप्शन आहे, एक घोड्याचं, एक आपल्या स्वतःच्या टांगा आणि एक ट्रेन. आपण सध्या तरी पाय पाय चाललोय समोर, त्याच्यानंतर मग पाहता येईल कधी यायची ट्रेन आणि कधी जायची. एवढा वेळ कोण थांबणार? टाईम तर आहे भरपूर, पण हे थंड हवेच्या ठिकाण तर नाही, दमट हवेच्या ठिकाणी. इथं गप्पा गप माणसांचा वास येतोय, आंबट चिंबट. Not train आलेली आहे ट्रेन. मयूर मल्लेशला सांगितलंय रीलसाठी आपल्याला एक सीन बनवायचा आहे. भैया गँग आहे काय आतमध्ये सगळी?
मी कोणाच्या तरी रीलमध्ये फेमस, कोणीतरी माझ्या रीलमध्ये फेमस, तेच चाललं. आपल्या तामिनीमध्ये एकदम थंड असेल आता. साला इथं पूर्ण ह्युमिडिटी आहे, घामाघूम झालेत. अवघड कार्यक्रम आहे. पाऊस पण आहे ना, ऊन पडले ते वेगळं. सरळ सरळ चाललोय. एक पॉईंट होता तो 2.5 किलोमीटर होता, तिथून 2.5 येऊन जाऊन 2.5. त्यापेक्षा म्हणलं इकडं बघू काय, इकडं ट्रेन चालली होती, आता पाहता येईल जे काय आहे ते. मग मल्ल्या इथून जाताना ना ते जाऊ ते 2.5 किलोमीटरच्या तिथं. ते 4 पॉईंट आहेत, 2.5मध्ये 4 आहेत, परत 2.5 रिटर्न आहे, असं आहे. मग 4पैकी 2-3 बघून रिटर्न येऊ जे काय आहे ते. इथं सध्या आपण थांबलो इंदिरा गांधी नगरला. फोटोज काढायचे आहेत पण माणसं मागची तर काय सरकत नाही, त्यामुळं फोटोज वगैरे काय काढायचं आम्ही मनात नाही घेते. अर्धा पाऊण तास एकाच जागी विश्राम केल्यानंतर खाली निघालोय. पॉईंट तर काय सापडत नाही, जायचा मूड पण नाही, कारण की वाट लागली, पाय दुखायला लागलेत. मल्लेश तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती?
तर थकलोय पूर्ण.
पळत चाललाय, ब्रेक फेल होती ना का म्हणून. matheran मध्ये इतके पॉईंट आहे. मगाशी ह्या रोडला इतकी चालले होते जे मगाशी आता तुम्हाला दिसेल वरती, त्याच्यावरती इतकी गर्दी, सगळे ह्याच पॉईंटला चाललेत.
गर्दी होती.
पण आम्हाला दिसलं 2.5 किलोमीटर आहे, आम्ही नाही जाणार, <laughs> आम्ही गेलो पुढं. आता या पॉईंटने कोण कुत्रं पण नाही आहे. काही काही आले आले कुत्रे आले.
नाही, आले आले.
<laughs> हे बोललेले वानगुळे.
जरा हे पब्लिक मध्ये कट करून टाक जरा.
ठीक आहे
ते पण येते का?
ना. हा एक पॉईंट पाहून आपण जाऊया रिटर्न, कारण की स्टीफ आहे आता. येतानीच फाटली, घामाघूम झालेलं दिसत असून पावसाचे 1-2 थेंब आल्यासारखं झालं, पण तो पण येणार नाही वाटतं. आणि येणार
येणार येणार, 100% येणार आहे. पाऊस पाऊस 100% येणार आहे.
मल्लेश म्हणतोय, म्हणलं येईल तर जाताना आपल्याला गाडी काढली, काढून नंतर आला पाहिजे, कारण की गाडी जिथं लावली ना तिथं पूर्ण जंगल आहे आणि बाहेर नाही लावली आपण, आतमध्ये लावली एकदम.
झालाच पाहिजे.
इथून निघू मल्ल्या आणि डायरेक्ट टायगर पॉईंटला,
हा, टायगर पॉइंट.
म्हणजे 50-60 किलोमीटर नंतर तिकडं भेटू आपण. Bye bye. मध्ये जर काय झालं कुठं नाही गाडीचे <laughs> तर थांबून रेकॉर्ड करू. बाय. जस्ट आम्ही इकडून खाली आलो होतो आपल्या matheran च्या इथून पॉईंटवरून, आणि त्या साईडला एक ज्यूस सेंटर भेटलं, दत्त कृपा. एक एक तर पिला होता आम्ही, आणखीन हाफ हाफ घेतो कारण की चांगला होता. आणखीन हाफ हाफ घेऊ, एकदम मस्त. ॲपल प्लस काय होतं रे मल्लेश?
Apple juice.
Apple आणि ते शेवई वगैरे एक नंबर होता. आणखीन एक द्या बरं, अजून एक.
मला यार हाफ हाफ करायला होतं त्याला. चालेल, मारलेला एक एक आणखीन हाफ हाफ. लोणावळ्यापर्यंत पोहोचलाय आणि पाऊस चालू झालाय. वाजले त्याचे घडक ढग चांगले कडकडत आहे. काय करायचं मल्लेश, निघायचं का थांबायचं?
Tiger point.
Direct tiger point. आता वातावरण मस्त आहे, कारण की ढग पण दिसते ते काळे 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 ढग दिसते ते. चला निघूया. निघायचं का थांबायचं?
निघायचं चल.
मी तर पूर्ण सेटअप केलाय, खाली वरती सगळीकडे. भिजायचं नाही, वरतून भिजलं तरी चालेल, खालून नाही भिजलं पाहिजे. I guess, कारण की मी समोर आलो मला दिसलं नाही आणि आणखीन आलेला पण नाही. पण पाऊस जोरात आहे, धिंगाणा चालू आहे इकडं पावसाचा. या साईडला पाहू शकता गाड्या थांबल्यात. मी थोडं तिथं थांबलो होतो जाताना, तेव्हा थांबलोय कारण की व्ह्यू एकदम मस्त आहे. तेवढं जस्टिस नाही करत आहे कॅमेरा, कारण की याच्यामध्ये पाऊस जो चालू आहे जोरात तो दिसतच नाहीये, एकदम कमी कमी दिसतोय. ठीक आहे, व्हिडिओ पाहिलं. गोप्रो काढता येत नाही बाहेर सध्या तरी. वॉटरप्रूफ थोडं कमी झालंय त्याचं, पाणी जातं झालं त्याच्यामध्ये, नाही तर लावला असता. मल्लेश येणार आहे लवकरच camera, action cam, DJI X cam इथं लावायचं फक्त ड्रिल करून आपल्याला बसून टाकू. खाली घेतल्यावर दिसतंय का? पण पाऊसच तेवढा जोरात चालू आहे. दिसत नाही गाडी कुठली, ट्रान्सपरंटचा फायदा. मला पण नाही तेवढं, मला सफोकेशन होतंय पण. मजबूत जेवण झालेलं आहे. आता निघायचं वरती टायगर पॉईंट एकदा चेक करून त्याच्यानंतर जाऊ घरी. 5:45 तर इथेच वाजले, अंधार तर होणार आहे. काय म्हणलेस? 8 वाजता. 8 वाजता घरी, ते पण इथून 15-20 मिनिटात निघालो तर. चला let's go, भेटूया. टायगर पॉईंटवरती भरपूर गर्दी, आपण तर लवकरच निघतोय कारण की घरी पण जायचं अजून 50 ते 55 किलोमीटर आपल्याला गाडी चालवायची. जेवलं इतकं की झोप यायला लागली. कपडे तर माझे पूर्ण ओले, पॅन्ट सोडली तर पॅन्ट थोडीफार आहे. चला निघूया. त्या दुसऱ्या पॉईंटला जेव्हा येता येता एक पॉईंट होता तिथं धुकं आले होते जास्त, बट इथं नाही येईन आणखीन काही आहे दिसत नाही समोरचं. म्हणजे 8:30 वाजता घरी पोहोचलोय. ॲडव्हेंचर म्हणजे जास्तच ॲडव्हेंचर झालं. मेन झालं काय तर मी एक्सप्रेस वेला चुकून नवीन एक्सप्रेस वेला टाकली, जिथं फक्त कार्स आणि मोठ्या गाड्या ज्या ट्रक वगैरे ते लागतात, आणि मल्लेशने टाकली जुन्या एक्सप्रेस वेने. आणि नवीन एक्सप्रेस वेने टाकून पण मी 4 एक 5 किलोमीटर पुढं आलो होतो. त्याच्यानंतर मग कसं जायचं, मग एका मळवली गावातनं इकडून तिकडून फिरून कसं तरी पोहोचलो 8:30 वाजता. त्याच्यानंतर आंघोळ केली जरा, जसं गरम पाणी अंग पडलं, मस्त वाटलं एकदम. आणि तिथं मला अडवलं पण होतं राव, ते RTN होते, म्हणजे कमांडोचे कपडे घातलेले कोण होते, सगळ्यांना अडवत होते. मी उतरलो, मी म्हणतोय कुठलं आहे, म्हणलं हे काय इंजोडीला चाललंय, इथेच आहे. मग म्हणलं जा जा, अडवायचे तरी सांगायचं फोर व्हीलरचे. तर ठीक आहे, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, take.